आपू देखाला हाल Aadivasi Express News Channel. जय आदिवासी. Aadivasi Express News Channel वर आपली आपली बातन म्हणजे तुमचं स्वागत. आज फैजपूर शहरा म्हणजे प्रांत अधिकारी कार्यालयावर हे जे कळमोदाचं आपलं ग ग्रामस्थ मेंबर उपोषणासाठी बसलं होती, तर त्या गावात त्या गावकऱ्यांच्या उपोषणाचा अर्थ की कळमोदा गावामझार ज्या गावकऱ्यांच्या जुन्नी विहीर जुन्ना कुंड ही होता, तर तडी एक शेतकऱ्यानं त्यालताल त्या कुणबी तोडीकन हिरवी बुजीकन तडी अतिक्रमण करीकन जी ते जागा ह ते माही असा दायकन गावकऱ्यां जेवून जे सी बीकडनं तो कुणबीनं विहीर बी जमीनदोस्त केली ह. तर हा शासनाकडून न्याय मिळावासाठी जे आपले कळमोदाचे ग्रामस्थ होती त्या म्हणजे जे उपोषण करत होती, साहिल तडवी होती, बिस्मिल्ला दादा होती, तसंच इतर कार्य गावकरी होती, त्या आपण जे उपोष उपोषण करत होती साहिल तडवी ह्यांकडून आपण काय घडामोडी होल्या आणि कासाठी उपोषण चालू आहे हे त्या जीवनाची माहिती दिली.
आज दिनांक दहा सात दोन हजार चोवीस आज रोजी आज आमची तडवी समाजातील व कळमोदा ग्रामस्थांची उपोषणाला आज सात सहावा दिवस आहे. या सहावी दिवसाला आज आमच्या प्रमुख मागण्यांसाठी उपविभागीय अधिकारी फैजपूर भाग फैजपूर यांची कार्यालयासमोर आम्ही बहुसंख्यक कळमोदा ग्रामस्थ यांच्यासहित मी साहिल तडवी सहा दिवसापासून आम्ही आज उपोषणाला बसलो. या उपोषणामध्ये आमच्या कळमोदा ग्रामस्थांची ही प्रमुख मागणी आहे की मौजे कळमोदा तालुका रावेर येथील सार्वजनिक पाणी पुरवठ्याचा हाडकुंड पूर्ववत करण्यात यावा. सदर हाडकुंड पाळणाऱ्या देवेंद्र रघुनाथ बोंडे व रघुनाथ श्रीधर बोंडे राहणार कळमोदे तालुका रावेर जिल्हा जळगाव यांच्या विरुद्ध अनुसूचित जाती जमाती अन्याय अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या तीन ऑब्लिक एक तेरा व चौदानुसार यांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज आम्ही उपोषणाच्या सहाव्या दिवशी सुद्धा उपोषणावर ठाम असून आज प्रशासनानं आमच्याकडे इकन प्रशासन विविध विषयांवर चर्चा केली, मागण्यांवर चर्चा करीकन सुद्धा आजपर्यंत कोणत्याच प्रकारचा न्याय दिवासाठी यांनी त्या प्रकारचा प्रयत्न करण्यात आला नाही. तरी मला सब समाज बांधवांना एक विनंती आहे की आज तडवी समाजातले गोरगरीब समाज आज इथं उपोषणाला बसला तरी पूर्ण जळगाव जिल्ह्यातील पुऱ्या महाराष्ट्रातील आदिवासी तडवी समाज, मराठा समाज आणि आमचा जय भीम समाज आज इथं उपोषणाला बसवासाठी त्यांचा पूर्ण सपोर्ट आहे. पूर्ण महाराष्ट्रातील समाजाला आमच्या हात जोडीकन विनंती आहे की आम्हाला या मागणीसाठी आज पूर्ण महाराष्ट्रातून सपोर्ट करावा, हीच नम्र विनंती. जय हिंद, जय भीम, जय आदिवासी.
तसंच आपलं दुसरं उपोषण करता ती बिस्मिल्ला रमजान तडवी, त्याहान बी आपण ह्या उपोषणाविषयी थोडी माहिती देऊ.
गावामध्ये उलट सुलट कागद दिखाडीकन त्यांना ते जागा हडपाचा प्रयत्न केला. आणि कोण कोण पान पिवाचा कोण राहतो, आपली आदिवासी लोकांचं बकऱ्या राहतात ती त्या पाणी पिते ती, ढोरा पाणी पिते ती, तरी नळ होता तरीच फक्त आपल्या बा जयभीम ह्या जी येत होत्या ती बी तोड टाकला. म्हणजे आपल्या लोकांचा हे केला.
मी बापू पाटील, कळमोदा, तालुका रावेर येथील रहिवासी असून संबंधित उपोषण आम्ही यांच्यासाठी की ज्या आमच्यावरती अन्याय झालेला आहे. दिनांक आज सहावा दिवस उपोषणाचा असून काही दिवसापूर्वी काही अज्ञात व्यक्ती, म्हणजेच त्याचं नाव सांगितलेलं आहे देवेंद्र रघुनाथ बोंडे, यांनी शासनाचा कोणताही विचार न करता नियमानुसार कोणतीही कार्यवाही न करता त्यांनी एकशे पस्तीस वर्षापूर्वीचा हायकुंड, विहीर, चालू कुंड आणि जुने दोन कुंड त्यांनी जे सी बीच्या साह्याने उद्ध्वस्त केलेले आहे. त्याच्यावरती आमचं म्हणणं आहे की बुवा त्यांनी शासनाचं नुकसान केलेलं आहे, त्याच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही सहावा दिवस झाला पण अद्यापही शासनानं आमची दखल घेतलेली नाही आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसंच रावेर याल रावेर यावल तालुकाचं आदिवासी दलित ओबीसीसाठी लढा देणारं आपलं दिलीपजी कांबळे हे उपोषणकर्त्यांचा पाठिंबा देवासाठी अडी आलं होती, तर त्याहान जेवून बी आपण ह्या उपोषणाविषयी आणि शासनाकडून न्याय मिळावा देसा देवासाठी त्यांचे विचार बी ऐकले.
ग्रामपंचायत कळमोदा येथील ज्या व्यक्तीने पाणवठा आणि त्या जागेवर शिवच्या माध्यमातून जे ऑर्डर देण्यात आलेली आहे त्याच्यावर बांधकाम तोडण्याचा असा कुठल्याही प्रकारचा उल्लेख नसताना त्या ऑर्डरचा संधीचा फायदा घेऊन चुकीच्या पद्धतीनं तोडमोड केलेली आहे. मी तहसीलदार साहेबांना आत्ताच बंडू कापसे साहेबांसोबत बोललेलो आहे. ते म्हणाले बी डी ओसोबत बोलून चर्चा करून यावर लागलीच तोडगा काढतो.
उपोषणकर्त्याच्या बाजूनं कायदा राहील. लोकशाही आपल्या देशामध्ये मोठी आहे. संविधान आपल्या देशामध्ये सर्वात उच्च असल्यामुळे आपण लोकशाहीवर विश्वास ठेवणारी मंडळी आहोत आणि म्हणून तुम मी एवढंच सांगू इच्छितो, कायदा हा तुमच्या बाजूनं राहील आणि शासनही तुमच्या बाजूनं राहील. उपोषणकर्त्यांचा शेवटी विजय होईल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.